आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मागील काही दिवसांपासून सलगपणे बियर बारमध्ये चोरीच्या घटनांनी खळबळ उडवली होती. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास सिन्नर घोटी महामार्गालगत पांढुर्ली शिवारात असलेल्या अर्पण बियर शॉपच्या वरचे पत्रे काढून अज्ञात चोरट्यांनी बियर बॉक्स व रोख रक्कम असा एकूण पस्तीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी फिर्यादी चंद्रकांत वाजे यांच्या तक्रारीनुसार सिन्नर पोलीस ठाण्यात बी एन एस कलम तीनशे एकतीस चार अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर अठरा एप्रिल रोजी कोनांबे शिवारातील यशराज बियर बारचे शटर वाकवून चोरट्यांनी विदेशी दारू व पस्तीस हजार एकशे चाळीस रुपये रोख रक्कम चोरली. याच भागात एकवीस एप्रिल रोजी ग्रीन रॉयल बियर बारचे शटर तोडून अडुसष्ट हजार तीनशे पंचवीस रुपयांची चोरी झाली. एकाच परिसरात सलग तिन्ही चोऱ्यांमुळे पोलीस यंत्रणेत खळबळ माजली होती. या तिन्ही गुन्ह्यांचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेकडून करण्यात येत होता. चोरट्यांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे डीव्हीआर मशीनही चोरल्यामुळे कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नव्हता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र मगर व त्यांच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दहा एप्रिल रोजी सायंकाळी जेल रोड परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार हसन हमजा कुट्टी, वय पंचेचाळीस, राहणार नवनाथ नगर, पंचवटी, नाशिक याला अटक केली. चौकशीत त्याने सदरच्या तिन्ही गुन्ह्यांची कबुली दिली असून त्याच्याकडून दहा हजार रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. या गुन्ह्यांमध्ये त्याचा एक साथीदार अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. हसन हमजा कुट्टी हा महाराष्ट्रासह अन्य राज्यात मिळून तीस पेक्षा अधिक गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याची माहिती असून त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पुढील तपासासाठी त्यास सिन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.